इवा नावाची एक मनीमाऊ होती. ती भयंकर आळशी होती. तिला फक्त खेळायला आणि टीव्ही पाहायला आवडायचे. काम सांगितले की अगदी नाक मुरडायची. एकदा आई म्हणाली, अगं आपल्या वरच्या बेडरूममधील आंघोळीचा टब भरून ठेव. उद्या सकाळी तुला शाळेत जायचंय ना, उद्या नळाला पाणी येणार नाही, तर हा टब आजच भरून ठेव. मी जरा बाहेर जाऊन येते. असे म्हणून आई बाहेर गेली. मग काय, इवा पुन्हा टीव्ही पाहू लागली. पण तिच्या लक्षात आले, आज टब भरला नाही तर उद्या आंघोळ कशी करणार? म्हणून ती पटकन उठली. टबमध्ये पाणी ओतण्यासाठी मनीमाऊने नळाखाली बादली भरली आणि जिन्याने चढून वर नेऊ लागली. अरे बापरे, एवढी बादली घेऊन मी हा जिना कसा चढू? मनीमाऊने दमत भागत जेमतेम एक बादली त्या टबात ओतली. मला अजून खूप वेळा वर खाली करावे लागेल. शी बाई, मी नाहीये करणार हे काम. म्हणून ही मनीमाऊ चक्क बेडवर लोळत पडली. आई आली की नाही हे बघायला ती खिडकीतून बाहेर बघू लागली. बघतो तर काय, एक चेटकीण झाडावर बसून इकडे तिकडे फिरत होती. चेटकिणीने मनीला बघितले. काय ग, इथे काय करतीयस आणि अशी दमलेली का दिसतीयस? अगं, मला आईने वरचा आंघोळीचा टब भरायला सांगितलं आहे, पण बादली भरून जिना चढायचा मला अगदी कंटाळा आलाय. चेटकीण म्हणाली, अगं एवढेच ना, मी तुझी मदत करेन. अगं बाई, यात तू काय माझी मदत करणार? चेटकीण हसली आणि म्हणाली, माझा जादूचा झाडू करेल तुझे काम, मग बस करत आरामच आराम. मनीमाऊ अगदी खुश झाली. चेटकीण म्हणाली, मी काय सांगतेय ते नीट ऐक. माझा जादूचा झाडू दुसरे काम सांगेपर्यंत पहिले काम करतच राहतो, हे मात्र नीट लक्षात ठेव. मनीमाऊने हो हो म्हटले आणि झाडूला काम सांगितले. मग काय, मज्जाच झाली. झाडू 1 2 3 अशा खेपा मारू लागला आणि पाणी भरत बसला. त्यामुळे पाण्याचा टब पटकन भरला. पण मनीमाऊने झाडूला दुसरे काम सांगितलेच नाही, तर हा झाडू तेच तेच काम परत करत राहिला. थोड्या वेळात टब भरला, पण झाडू पाणी ओततच बसला. सगळ्या घरात झाले पाणीच पाणी. आळशी मनीला आता सुचेना काही. काम वाचवायला गेली मनी, आईची आता खाणार बोलणी. म्हणूनच म्हणतात ना, आळशी माणसाला दुप्पट काम पडते.